Lok Sabha निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी उद्या राजधानी नवी दिल्लीमध्ये मतदान पार पडणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मी सध्या राजधानी नवी दिल्लीतील अशाच एका मतदान केंद्रावरून साहित्य घेऊन जात आहे त्या ठिकाणी आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मतदार कर्मचारी जे आहेत ते VVPAT machines असतील किंवा इतर साहित्य जे आहे मतदानासाठी लागणार ते सगळं साहित्य घेऊन जाताना चित्र आपण बघू शकतो. खरं तर उद्या या ठिकाणी मतदान जरी होणार असलं तरी आजच ही सगळी साहित्य घेऊन जाणं म्हणा किंवा तयारी जी आहे ती होत असतानाचं चित्र बघायला मिळतं आपल्याला. खरं तर राजधानी नवी दिल्लीमध्ये 7 लोकसभा सीटसाठी हे मतदान होत आहे. प्रामुख्याने भाजप आणि आम आदमी पार्टी असेल किंवा काँग्रेस असेल या दोन्हींच्या आघाडीसोबत भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी मुख्य लढत आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं तर प्रशासनाची तयारी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र बघायला मिळते. मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त जो आहे तो असल्याचं आपल्याला बघायला मिळते. जे सगळं साहित्य आहे VVPAT machines असतील किंवा इतर जे सगळं साहित्य लागतं मतदानासाठी ते सगळं साहित्य जे आहे त्याची तपासणी खरं तर या सगळ्यांनी केलेली आहे आणि त्याचं ते सगळं साहित्य जे आहे ते घेऊन जात आहेत. हे बघू शकतो आपण अशा कशा पद्धतीने प्रमुख अधिकारी जे आहेत ते त्यांनी या ठिकाणी या सगळ्याची तपासणी केलेली आहे आणि त्यानंतर साहित्य घेऊन जाण्याचं चित्र जे आहे ते आपण बघू शकतो. ही दृश्य बघू शकतो. VVPAT machines असतील किंवा जे इतर सगळं साहित्य आहे ते घेऊन जाताना ह्याचे कर्मचारी जे आहेत ते आपण बघू शकतो. खरं तर उद्या हे मतदान होणार आहे पण त्यापूर्वी तयारी आहे. खरं तर राजधानी नवी दिल्लीमध्ये उन्हाचा तडाखा जो आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळे सकाळीच हे सगळं साहित्य घेऊन जाण्याकडे या कर्मचाऱ्यांचा भर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.